प्रवास आहे. आदिशक्ती मुक्ताई मूळ स्थानावरून या ठिकाणी बीडला 2 दिवस आमचा मुक्काम आहे. 315 वर्षाची परंपरा आहे. वारकरी अतिशय उत्साहात आहे. विशेष म्हणजे राज्य शासनाने वारकऱ्यांची फार काळजी घेतलेली आहे. त्यांचा विमा काढलेला आहे, टॉयलेट दिलेलं आहे, आरोग्याची काळजी आहे, पिण्याच्या पाण्याची काळजी आहे आणि गावकरी देखील उत्साहात स्वागत करत आहेत.
यावेळेस पालखीमध्ये काय विशेष असणार आहे? काय
यावेळेस हरित वारी, निर्मल वारी, व्यसनमुक्त वारी वारकऱ्यांच्या मार्फत आम्ही संदेश देतो आहोत. वृक्ष संगोपन हे महत्वाचं आम्ही त्या ठिकाणी पाळतो.
यावेळेस वारीमध्ये अधिकचे लोक देखील आहेत, अधिकांचा सहभाग आहे, काय सांगाल?
अतिशय आनंदाचं वातावरण आहे, चांगलं वातावरण आहे. तरुण लोक जुळलेले आहेत. प्रामुख्याने तरुणांनी यामध्ये सहभागी व्हावं हीच आमची कल्पना आहे. आदिशक्ती मुक्ताईचा जो संदेश आहे, माऊलीचा जो संदेश आहे तो जनसामान्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, जेणेकरून त्यांचं जीवन सुखी होईल. रवींद्र पाटील, मुक्ताई संस्थान, मुक्ताईनगर, मोरस्थळ.
महाराष्ट्रात सर्वात दूरवरून येणारी पालखी आहे. माझ्या पाठीमागे आपण पाहतोय ही पालखी आलेली आहे. या पालखी बीड शहरात आल्यानं मोठ्या प्रमाणात इथं भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे. विशेष म्हणजे ही पालखी सोहळा इथं आल्यानंतर गोविंद पंत म्हणून इथं बीडमध्ये ज्यांची समाधी आहे, मुक्ताईचे आजोगुरु म्हटले जातात, त्यांच्या संदर्भात देखील आख्यायिका आहे. आज आजोळात मुक्ताई आल्याच्या देखील भावना व्यक्त केल्या जातात. माझ्यासोबत पालखीचे प्रमुख आहेत, काय सांगाल, इथं आलेल्या आहेत, कशा पद्धतीने तुमच्या भावना असतील?
आज प्रामुख्याने बीडला आजोळात आम्ही आलेलो आहोत. मुक्ताई संस्थांची पालखी, मोठी पालखी आहे ही. 315 वर्षापासून त्या ठिकाणी पालखी सोहळा आम्ही साजरा करतो. त्या पद्धतीने वारकऱ्यांच्या समवेत आनंदाने आज जवळपास निम्मे अधिक प्रवास आमचा संपलेला आहे.
315 का 460 झाले, 460 झाले.
आज विठ्ठलाच्या दर्शनाची ओढ आम्हाला लागलेली आहे. मूळ पालखी मुक्ताईनगरवरून निघते. काही पालखी सोहळे मुक्ताईच्या नावाने चालतात, ते बेकायदेशीर आहे, वारकऱ्यांची फसवणूक आहे. त्याबद्दल जर वारकऱ्यांनी सज्ज राहून आदिशक्ती मुक्ताईचा जो आशीर्वाद आहे, तो संदेश आहे, जनसामान्यांचं कल्याण व्हावं. ज्ञानेश्वर माऊलीचा जो संदेश आहे, ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून तो जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमचे कीर्तनकार रवींद्र महाराज पालखी सोहळ्याचे प्रमुख आणि सर्व कीर्तनकार मंडळी त्या ठिकाणी आनंदाने पोहोचवत आहे.
वारकरी संप्रदाय महिला संत म्हणून मुक्ताईकडे पाहिलं जातं, काय नेमकं वेगळेपण आहे आणि बीडमध्ये आल्यानंतर बीडचं काय वेगळेपण आहे, मुक्ताईचं आणि बीडचं नातं?
मुळात असे श्रीमन निवृत्तीनाथ दादा, सोपान काका, जणाई आणि ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या पालख्या या प्रांतातून आपल्या भागातून न जाता बीडमध्ये येणारी एकमेव ही पालखी आहे की ज्या पालखीचं नाव मुक्ताई सोहळा आहे. आणि वैशिष्ट्य असे, मुक्ताई या बीड शहरात येतात म्हणजे आनंदाचा कल्लोळ निर्माण होतो. गोविंदपंत त्यांच्या आजोबा आहेत, नातीची आणि आजोबांची भेट या ठिकाणी होत असते. हे अलौकिक पण या बीडच्या सोहळ्यामध्ये पाहायला मिळतं आपल्याला.
मात्र मुक्ताईचं जे वारकरी संप्रदायामधलं योगदान आहे, तुझं स्थान आहे, कशा पद्धतीने आहे? तर ज्ञानदेवांना देखील टाकीमधून बाहेर काढण्याचं काम मुक्ताईने केलेलं होतं.
मुळात ही पालखीच मानाची आहे आणि ती साक्षात भगवती ना, साक्षात जगजननी जगदंबा आहे, ती चितकला आहे. त्यामुळं त्यांची क्षमता, त्यांची ताकद 1400 वर्ष जगलेल्या कोऱ्या करकरी चांगदेवांना गुरुपदेश करणारी ही माय असल्यामुळं आम्हा सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे.
बाबा, मुक्ताईची पालखीचं पंढरपूरमध्ये देखील मानाचं स्थान असतं आणि भावांना घेण्यासाठी परत पंढरपूरवरून पुन्हा वाखरीपर्यंत जाण्याचा मार्ग असतो. नेमकं कसं हे आहे मानाची पालखी?
सुद्धा तिथं आज तो सोहळा करू शकत नाहीत, कारण ते पंढरीच्या वाटेमध्ये आहेत. आम्ही सुद्धा आज पंढरीच्या वाटेमध्ये बीड शहरामध्ये आहोत आणि औचित्य अशा निवृत्तीनाथांचा समाधी सोहळा या बीड शहरामध्ये करण्याचं भाग्य आणि आदिशक्ती मुक्ताबाईंचे आजोबा गोविंदपंत कुलकर्णी यांचं इथं असलेलं वास्तव्य, ही भली मोठी नाळ या पालखी सोहळ्याला बीड शहराला शतकांची परंपरा असलेली 315 वर्षाची जवळजवळ परंपरा ही आहे. आज हा
शेकडो वर्षाची परंपरा आहे, मात्र इथं मुक्ताई आल्यानंतर दिवाळी साजरी केली जाते. काय वाटतं, एकंदरीत सगळ्या ठिकाणचा प्रवास आहे बीडमध्ये आल्यानंतर?
जवळजवळ हा पालखी सोहळा श्री क्षेत्र मुक्ताईनगर ते पंढरपूर म्हणजे अर्थात तापी तीर ते भीमा तीर 600 किलोमीटरचा प्रवास आहे आणि 6 जिल्ह्यातून प्रवास. पण बीड शहरामध्ये होणारं स्वागत, बीड शहरामध्ये असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि या पालखी सोहळ्याचा होणारा सन्मान तसा प्रत्येक शहरामध्ये होतो, जिल्ह्यामध्ये होतो, गावामध्ये होतो, पण बीड शहरामध्ये एक अलौकिक असा असतो आणि तो अनेक दशकापासून, मी जवळजवळ 50 वर्षापासून हा सोहळा अनुभवतो. पूर्वीच्या कालखंडामध्ये सगळे इथले लेझिम पथकं, व्यायामशाळा, तालीम आदिशक्ती मुक्ताबाईंच्या समोर येत होते आणि आज सुद्धा ती परंपरा ग्रामस्थ मंडळी, बीड शहरवासीय, परिसरातील भाविक तोच सोहळा त्याच पद्धतीने ते व्रत आणि वसा चालवत आहेत. हे भलं मोठं भाग्य आहे त्या बीड शहराचं.
आपण पाहतोय दिंडीमध्ये पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आज बीड शहरामध्ये या मुक्ताईचा
हजार वारकरी या ठिकाणी आहे. मध्य प्रदेश, मराठवाडा, विदर्भ, खानदेश येथील वारकरी मोठ्या आव्हानाने या ठिकाणी मुक्ताई समवेत पायी चालतायत.
आणि आज आणि उद्या पालखीचा मुक्काम या ठिकाणी असणार आहे. त्यामुळं तो आजोळात आल्यानंतर
या ठिकाणी विशेष म्हणजे आज पालखीचं विशेष काय नेमकं?
पालखीचं विशेष म्हणजे हरित वारी, निर्मल वारी, व्यसनमुक्त वारी आणि समाजामध्ये चांगल्या पद्धतीने प्रबोधन करणारे महाराज मंडळीच्या मार्फत समाज दुरुस्त व्हावा, समाजाचं भलं व्हावं ही प्रार्थना मुक्ताईच्याने आम्ही करतो. रोज काकडा आरती, भजन, कीर्तन, रात्री कीर्तन होत असतं आणि अतिशय उत्साहात नामस्मरण करत आम्ही पंढरपूरला जात आहोत.